नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावी सामान्य विज्ञान पाठ क्रमांक पंधरा चुंबकाची गंमत या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, कसे कराल? अ पदार्थ चुंबकीय आहेत की अचुंबकीय हे ठरवायचे आहे. उत्तर, पदार्थ चुंबकाच्या जवळ न्यावा. तो जर चुंबकाला चिटकला तर तो पदार्थ चुंबकीय म्हणता येईल. जर तो पदार्थ चुंबकाला चिटकला नाही तर तो अचुंबकीय ठरेल. हा प्रश्न, चुंबकाला ठराविक चुंबकीय क्षेत्र असते हे समजावून द्यायचे आहे. उत्तर, चुंबक सपाट पृष्ठभागावर ठेवून त्याच्या सभोवताली लोहकीस टाकावा. जितक्या भागात त्या चुंबकाचे चुंबकीय क्षेत्र असेल त्या भागात लोहकीस आकर्षित झालेला दिसेल. लोहकीस चुंबकाला चिटकत नाही त्या भागात चुंबकीय क्षेत्र नाही असे म्हणता येईल. ही प्रश्न, चुंबकाचा उत्तर ध्रुव शोधायचा आहे. उत्तर, चुंबक एका दोरीने आडवा टांगून ठेवावा. आपल्याला जर आपल्या परिसरातील उत्तर दिशा माहीत असेल तर टांगलेल्या चुंबकाचे जे टोक उत्तरेला स्थिर राहते तो उत्तर ध्रुव होईल. जर आपल्याला आपल्या परिसरातील उत्तर दिशा माहीत नसेल तर होकायंत्राच्या सहाय्याने चुंबकाचा उत्तर ध्रुव शोधता येईल. होकायंत्राच्या उत्तर ध्रुवाजवळ चुंबकाचा उत्तर ध्रुव नेल्यास तो प्रतिकर्षण दाखवील. जो ध्रुव प्रतिकर्षण दाखवतो तो उत्तर ध्रुव समजावा. प्रश्न दोन, कोणता चुंबक वापराल? अ कचऱ्यामधून लोखंडी पदार्थ वेगळा करायचा आहे. विद्युत चुंबक. हा प्रश्न, तुम्ही जंगलात वाट चुकला आहात. उत्तर, होकायंत्र. ही प्रश्न, खिडकीची झडप वाऱ्यामुळे सतत उघड बंद होते. उत्तर, कायमचे चुंबक. प्रश्न तीन, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडून विधाने पूर्ण करा. अ प्रश्न, पट्टी चुंबक मधोमध दोरा बांधून स्टँडच्या हुकला टांगल्यास त्याचा उत्तर ध्रुव पृथ्वीच्या टिंबटिंब ध्रुवाच्या दिशेला स्थिरावतो. उत्तर, दक्षिण. हा प्रश्न, एका पट्टी चुंबकाचे त्याच्या अक्षाला लंबरेषेत दोन ठिकाणी कापून सारख्या लांबीचे तुकडे केल्यास टिंबटिंब पट्टी चुंबक तयार होतात, तर एकूण टिंबटिंब ध्रुव तयार होतात. तीन सहा. ई प्रश्न, चुंबकाच्या टिंबटिंब ध्रुवांमध्ये ध्रुवांमध्ये प्रतिकर्षण असते तर त्याच्या टिंबटिंब ध्रुवांमध्ये आकर्षण असते. उत्तर, सजातीय विजातीय.
ई प्रश्न, चुंबकाच्या सानिध्यात चुंबकीय पदार्थ नेल्यास त्याला टिंबटिंब प्राप्त होते. उत्तर, प्रवर्तित चुंबकत्व. उ प्रश्न, एक चुंबक एका धातूच्या तुकड्याला आकर्षून घेतो तर तो तुकडा टिंबटिंब असला पाहिजे. उत्तर, चुंबक किंवा लोखंडी तुकडा. उ प्रश्न, चुंबक टिंबटिंब दिशेत स्थिर राहतो. उत्तर, दक्षिण उत्तर या दिशेत स्थिर राहतो. प्रश्न क्रमांक चार, प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दांत लिहा. अ प्रश्न, विद्युत चुंबक कसा तयार करतात? उत्तर, लोखंडी पदार्थाला तांब्याची तार गुंडाळून त्यातून विजेचा प्रवाह सोडला जातो. ज्यावेळी विजेचा प्रवाह त्यातून जातो त्यावेळी त्यात तात्पुरते चुंबकत्व तयार होते. हा विद्युत प्रवाह बंद केला की चुंबकत्व नाहीसे होते. अशा रीतीने थोड्या कालावधीसाठी चुंबकत्व वापरायचे असेल की विद्युत चुंबक तयार करतात. आ प्रश्न, चुंबकाचे गुणधर्म लिहा. उत्तर, चुंबकीय वस्तूमध्ये चुंबकत्व निर्माण होते पण ते तात्पुरते असते. चुंबक नेहमी उत्तर दक्षिण दिशेत स्थिर होतो. चुंबकाचे ध्रुव एकमेकांपासून वेगळे करता येत नाहीत. जर एका चुंबकाचे दोन भाग केले तर त्यापासून दोन स्वतंत्र चुंबक तयार होतात. चार नंबर, चुंबकीय बल चुंबकाच्या उत्तर व दक्षिण या दोन्ही ध्रुवांकडे एकवटलेले असते. चुंबकाच्या सानिध्यात दुसरा चुंबकीय पदार्थ नेल्यास त्यातही प्रवर्तित चुंबकत्व तयार होते. चुंबकाच्या सजातीय ध्रुवांमध्ये प्रतिकर्षण आणि विजातीय ध्रुवांमध्ये आकर्षण असते. ई प्रश्न, चुंबकाचे व्यावसायिक उपयोग कोणते? उत्तर, पिन होल्डर, दारावरची घंटा, फ्रीजचे दरवाजे, गाडीचे दरवाजे, फ्रीजला सुशोभनासाठी लावलेली चुंबके आणि अशी अनेक दैनंदिन जीवनात वापरण्याची चुंबके आहेत. क्रेनमध्ये चुंबकाचा वापर होतो. याशिवाय वैद्यकीय उपचारात एम आर I यांसारख्या तंत्रज्ञानात चुंबकीय शक्तीचा वापर होतो. A T M cards, credit cards यांवर चुंबकीय पट्टिका असते. संगणकाच्या हार्ड डिस्क, ऑडिओ आणि व्हिडिओ सीडी अशा साहित्यात देखील चुंबकीय पदार्थांचा वापर केलेला असतो.
Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओ व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.